सकाळचा नाश्ता चालू आहे माझा. आज आहे चपाती आणि कारलं. आईने चपाती बनवलेली आहे आणि कारलं फ्राय केलेलं आहे माझ्यासाठी. आणि एका साईडला आईचं जेवणसुद्धा चालू आहे, तिला मदत करते, प्लस तिच्यासोबत गप्पासुद्धा मारते. जेवण लवकरच तयार करायला घेतो, कारण की पप्पा आणि काकांना लवकर जेवण लागतं. म्हणजे तिघांना, आई पप्पा आणि काकांना लवकर जेवायला लागतं. बारा साडेबारापर्यंत त्यांचं दुपारचं जेवण होतं. त्यामुळं साडेदहा अकरा वाजले की लगेच आम्हाला जेवणाची तयारी करायला लागतं. जेव्हा आम्ही दोघं असतो तेव्हा एक दोन वाजता आम्ही जेवतो, पण ह्यांचं टाईम टू टाईम आहे. रात्रीसुद्धा आठ साडेआठ सव्वा आठपर्यंत जेवण लागतं. तर तयारी चालू आहे. मी खाते चपाती. आईने नाश्त्याला चपाती बनवलेली आहे. म्हणजे चपाती आणि चहा सगळ्यांनी घेतला, पण मी चपाती आणि चहा नाही कधी खात, म्हणून मा-, आईने माझ्यासाठी कारलं फ्राय केलं. ती बोलली त्यानिमित्ताने कारलं तरी खाशील तू, नाही तर मग मी डायरेक्ट दुपारी जेवले असते. तर तेच चालू आहे. आई आहे तर सगळं मला आयतं मिळतंय, काय करावं लागत नाही. काय आई है ना, लग्न लग्न झाल्यानंतर सुद्धा आपले आईच लाड करू शकतो, नवरा करतो, पण जी आपली आई असते आपण तिला हक्काने सांगतो हे हवंय मला, ते हवंय, तर ते आईच बनवून देऊ शकते.
हो, आता आहे.
काय आई?
हम्म.
आई बिझी आहे, ती जेवणाची तयारी करते, जेवण चालू आहे तिचं.
जेवण चाललंय ना, पप्पा येते जेवायला.
हां, आणि मी जेव्हा आजारी होते नाही तेव्हा प्रीतला मी बोललो, प्रीत जा, माझ्यात ताकदच नव्हती, म्हणजे ताप भरला होता मला, तर त्याला मी बोलले जा माझ्यासाठी खिचडी भात लाव, मला काहीच खायची इच्छा होत नाही. मी इकडे बेडवरच झोपून होते आणि हा आला, पाच दहा मिनटं झाली, मला हा येत का नाही खिचडी भात, काय विचारायलाच नाही आला काय करणार आहेस काय करू. तर मी उठले आणि आले, तुला बोलले नव्हते मला ताप आलाय म्हणून. हा आले सांगू मला नाही येत बनवता ते. <laughs> तर माझ्या नवऱ्याला काहीच बनवता येत नाही, आता खिचडी भात सुद्धा करता येत नाही. मी त्याला बोलू ठीक आहे, तो बोलते मी बनवेन पण तू मला सांग कसं बनवायचं. मग त्यावेळेला मीच बनवते स्वतः, पटकन कुकरला सगळं लावलं. तर अशी गंमत झाली. म्हणजे आईच आपले सगळे लाड करू शक, नवरा पण करतो पण त्याला सगळं सांगावं लागतं आपल्याला, हे कर तसं कर तसं कर. पण आई आपली लहानपणापासून आपले सगळे हक्क पुरवत असते, त्यामुळे तिला सांगायला लागत नाही, तिला माहिती आहे मुलीला काय हवंय माहिती आहे, तेच ना.
मुली मुलींना काय लागतं ते आईला कळतं ना.
तर अशी एक गंमत, मला एक गोष्ट आठवली की प्रीतला खिचडी भात सुद्धा नाही जमत. तर तो बोला मला मी करेन पण तू मला सांग कसं करायचं काय करायचं आहे. <laughs> त्याच्यावरून मला ती गोष्ट आठवली. आता पटकन नाश्ता करते, मग बाकीच्या कामांना सुरुवात. आईने सांगितले उन्हामध्ये सुकत लावायची आहे, जवळा आहे त्याला, ऊन कडक पडलेलं आहे. आता सध्यापुरती खिडकीमध्येच असं ठेवते, ऊन येतोय खिडकीमध्ये, पण माशा पण त्रास देत आहेत, पेपर टाकावं लागेल वरती, तर टेरेसवर टाक टेरेसवर लावावं लागेल मला, पण मला बसावं लागेल तिथे. तर सध्यापुरती असं ठेवलंय. कपडे सुद्धा झाले.
चला आता लावूया कपडे. संसार हो संसार, आता काय करणार. आई हसते माझ्यावर. पहिले पोरगी काहीच काम करायची नाही आणि आता संसाराला लागल्यानंतर काय काय करायला लागतंय. आता तुम्ही पोरीचं लग्न लावून दिले, मग काय पोरीला करायला पाहिजे. आई मला बोलते बाजारात जाताना पहिले बाजाराची पोरगी एक सुद्धा पिशवी घ्यायची नाही सोबत, आता चार चार पिशव्या घेऊन जाते. तर मी चालले आता वरती टेरेसवर. आईने मला काम दिलाय, उन्हामध्ये सुकत लावायचं आहे. आता ऊन मस्त कडक पडतोय, तर चालले वरती परत एकदा. आता मला बसून सुद्धा राहायचं आहे इथे, कारण कडी उघडते, चांगलंच ऊन पडलंय. चला मच्छी सुकत लावूया वरती. हातामध्ये सुद्धा आहे, चादर लावते आणि चवळा सुकत लावते. आता मी बसले वरतीच, जरा लक्ष ठेवते. जवळा आणि हे सुकत लावले मच्छी. कावळे वगैरे येतात कधी कधी, टेरेसवर मांजर सुद्धा येते, त्यामुळं लक्ष <laughs> द्यावं लागतं. म्हणून आई बोली वरतीच राहता. मी लॅपटॉप घेऊन आले आणि इथेच बसले. आणि इकडे सुकत लावलेलं आहे, उन्हामध्ये दिसत असेल तर हा सुकत लावलेलं आहे. तिथे ऊन आहे खूप जास्त, त्यामुळं पूर्ण असं पांढरं पांढरं होत असेल. तर बसलोय, मस्त हवा सुटली टेरेसवरून, खिडक्या वगैरे उघड्या आहे तर बरं वाटतं. आणि लाईट सुद्धा जाते येते असं चालू आहे. मी आपला ब्लॉग एडिट करत बसलेले आहे. आई आणि मीच आहे, प्रीत झोपलेला आहे, पप्पा आणि काका गेलेत बाहेर, ते आता जेवायला येतील. तर असं आमचं वेळ चालू आहे, म्हणजे घरातली कामं सुद्धा चालू आहेत. काही ना काय मी बडबड करतो. मी वरती आहे आणि आई खाली आहे, तर जिन्यावर आमच्या गप्पा चालू आहेत काही ना काय. थोड्या वेळात आता जेवायला जाऊ, पण एक एक दीड तास आहे अजून. तोपर्यंत मस्त मच्छी सुकेल आपली आणि मग सुकल्यानंतर मला परत खाली घेऊन यायचं. आणि प्लस आता आई मच्छी साफ करत बसलेली आहे खाली. जवळा वगैरे घेतला त्याला साफ करावं करून ठेवतो फ्रीजमध्ये, म्हणजे कशी करायचं झालं तर मग घाई होत नाही आपल्याला. पटकन फ्रीजमधून घेतलं जेव जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं आणि पटकन आपल्याला करता येतं. म्हणून जवळा आंबाड वगैरे आहे ते सगळं साफ करून आम्ही ठेवतो. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता माझं इम्पॉर्टंट वालं काम म्हणजे भांडी घासण्याचं. आईला बोलू तू जेवण करत जा, सगळी जी भांडी असतील सकाळची, दुपारची, संध्याकाळची सगळी मी घासते. आता आले भांडी घासायला. आई जेवते अजून, आईचं जेवण झालं नाहीये. प्रीत काय अजून उठला नाहीये, तो याची झोप झाल्यानंतर तो उठेल मग तो जेवेल. तिथपर्यंत जेवढी भांडी जेवढी पटापट घासून घेते. वरती मच्छी लावली, परत खाली आणायची आहे मला ती. पटापट काम करते का दुपारची भांडी जरा जास्त असतात आपली जेवणाची, आणि आता आमच्याकडे माणसं आणले त्यामुळे भांडी पण थोडी जास्त पडतात, तर पटापट घासायला घेते. आधी आम्ही आमच्याकडे म्हणजे गावाकडे आधी असं नळ नव्हतं, आम्ही अगोदर घमेलामध्ये पाणी घेऊन भांडी घासायचो. दोन घमेला घ्यायचो, एकामध्ये भांडी घासलेली पेस्ट त्याच्यामध्ये आणि दुसरा स्वच्छ पाण्याचा घमेल. आधी आम्ही असे करायचो, पण आता आपल्याकडे नळ आल्यामुळे डायरेक्ट आपण नळामध्ये भांडी घासायला घेतो. पण आधी पाट घेणार, एक आई घासणार आणि आम्ही धुणार, असं असायचं आधी दोन घमेले घेऊन. तर मला आठवतं कधी कधी आधी कसे आम्ही भांडी घासायचो दोघी जणी.
दोन घमेला घेऊन. आणि आधी आमच्याकडे पाणी सुद्धा कमी असायचं. आता कसं आपल्याकडे कंटिन्यू चोवीस तास पाणी असतो, पण आधी पाणी नसायचं, आम्हाला विहिरीवरून पाणी आणायचं. त्यामुळं दोन घमेल्यामध्ये पाणी घ्यायचा, एकीने भांडी घासायची, एकीने धुवायची, असं असायचं. आणि आता आपण पटापट आपल्याकडे नळ आहे, चोवीस तास पाणी आहे, त्यामुळं पटापट आपली म्हणजे पंधरा वीस मिनिटामध्ये भांडी घासून होतात. पण त्यावेळेला तसं नव्हतं, त्यावेळेला भांडी घासायलाच आपल्याला अर्धा तास लागायचा. भांडी घासता घासता गप्पा पण मारायचो आपण त्यावेळेला, हे नाही? तुम्हाला आठवलं अचानक. आत्ता कुठे घरातलं माझं सगळं उरकलं, तीन वाजले आणि मग प्रीतची झोप झाली. तो नाईट करून आला होता, त्यामुळे तो उठला. मग पहिले मला त्याला जेवायला द्यायला लागलं. थोडा वेळ थोडा आराम केला आणि मग आता आले किचनमध्ये परत एकदा चहा बनवण्यासाठी. कारण का चार वाजलेले आहेत, चार वाजले की आमच्याकडे सगळ्यांना चहा लागतो, तर सगळ्यांसाठी चहा बनवते. आई आहे, मच्छी साफ करते, आमचं चालूच आहे काही ना काही. आपली लेडीजची कामं संपणार नाही. जेवल्यानंतर भांडी घासल्यानंतर थोडा वेळ आराम केला, परत चार वाजले, परत किचनमध्ये आलो, चहा ठेवलाय, परत संध्याकाळची कामं चालू झालेली आहेत. कामांपासून काय आपल्याला सुटका नाही, काही ना काही चालू आहे. अजून मच्छी साफ करून परत भरून ठेवायची आहे आम्हाला. तर आई बसली, आईला थोडी मदत करते, पहिले सगळ्यांसाठी चहा देते. चहा ठेवलाय बनत मी, चहा दिला की मग जरा आराम. मग आई थोड्या वेळात जाईल चालायला, ती संध्याकाळी थोडे चालायला जाते, मग तिथपर्यंत मी बाकीची घरातली सगळी कामं उरकेन. चहा रेडी आहे. आता चहा ठेवला की कोणच समोर येणार नाही, सगळ्यांना चहा पाहिजे, चहा पाहिजे, चहा कर. आणि डायनिंग टेबलला ठेवलं तर कोणच नाहीये. आई आता तूच सगळ्यांना हाक. प्रीत कुठे आहेस? चहा आता गार होईल, मी आता ओतलाय सगळ्यांसाठी. पप्पा तर पहिले येणार चहासाठी. <laughs> Okay, good morning. झोप झाली का? चहासोबत काय खाणार आहेस? पपई खाणार आहे चहासोबत? तो कापायचा आहे संध्याकाळी कापू, पिकला बघ. बिस्किट घे चहासोबत हवं असेल तर. काकांची सुद्धा झोप झाली. आता चालू आहे माझा नाश्ता. अचानक ठरवलं की बनवूया नाश्ता म्हणून, जरा भूक लागली. संध्याकाळी जरा कचरा लादी वगैरे पुसली आणि मग कंटाळा आला, पण भूक सुद्धा लागली होती, म्हणून विचार केला बाहेरचं न आणता घरीच काहीतरी बनवूया. थोडा वेळ लागतोय, पण आज मी आई पप्पांसाठी परत एकदा बनवते आलू टिक्की. आता सगळं सामान आणलेलं आहे तर बनवते. त्या दिवशी आम्ही दोघांनीच खाल्लं, तर आता आई पप्पा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बनवते. गॅसवर सगळं चालू आहे माझं, जेवण सुद्धा चालू आहे एका साईडला, अशी सगळी तयारी चालू आहे. बघूया कसे होतात. त्या दिवशी केले होते तेव्हा मस्त लागले होते. तर आई पप्पा आहेत त्यांना पण देते, गॅसवर ठेवलेला आहे, पटकन खायला देते. आणि जेवणाची तयारी सुद्धा चालू आहे. आज वांग बटाट्याची भाजी करायची आहे का, एक दुपारची भाजी आहे आणि एक भाजी करतोय आणि भात. तर असा आजचा संध्याकाळचा मेनू आहे.